श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण दहावे, श्रीराम जानकी दर्शन सोहळा, भाग दुसरा. आता आपण पुढच्या अनुभवाकडे वळू. नेहमीप्रमाणे वाचन करून एका रात्री विश्रांतीसाठी अंथरुणावर पडलो. नामस्मरण करता करताच मी झोपेच्या अधीन झालो. एकाएकी जाग येऊन माझे डोळे उघडे झाले. रात्रीची वेळ असेल. खोलीत अंधारच होता. बाहेरच्या रातकिड्यांची किर्र किर्र चालू होती. मधूनच शेजारच्या मोठ्या विहिरीतून बेडकांचा डराव डराव आवाज येत होता. आमच्या कक्षामध्ये डासांची कानाजवळ गुणगुण चालू होती. त्या गुणगुणीच्या तालावर आमचा जप चालू होता. एवढ्यात खोलीमध्ये शरद ऋतूतल्या चांदण्याप्रमाणे लख्ख प्रकाश पडला. त्या प्रकाशामध्ये खोलीतले सर्व काही स्वच्छ दिसत होते. तेव्हा मी दर्शनार्थ श्रींच्या तसबिरीकडे पाहिले तर खोलीतल्या प्रकाशांची किरणे श्रींच्या तसबिरीमधून निघून तीच खोलीभर पसरली होती. आता मी चांगलाच भानावर आलो आणि श्रींना साष्टांग नमस्कार केला आणि श्रींच्या समोर बसून जपास सुरुवात केली. तेवढ्यात श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, पाण्याचा तांब्या इकडे घे, तहान लागली आहे. त्याबरोबर मी पाण्याचा तांब्या भरून घेऊन फुलपात्र घेतले आणि श्रींना फुलपात्र भरून पाणी पिण्यास दिले. ते संपल्यावर पुन्हा एक फुलपात्र दिले. ते पिऊन स्वारीने हातानेच पुरे म्हणून संकेत केला. नंतर श्री म्हणाले, बाळ, आता झोपी जा, अजून जपाला अवकाश आहे. एवढे बोलून स्वारी अदृश्य झाली आणि खोलीत पूर्ववत अंधार झाला. मी काडी पेटवून घड्याळात पाहिले तर अकरा वाजून पंचवीस मिनिटे झाली होती. दुसऱ्या दिवशी जपाला बसलो असताना रात्रीचा प्रसंग डोळ्यासमोर येत होता. तेव्हा माझ्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. रात्री झोपताना मानसपूजेमध्ये शेज पलंगाजवळ उंच चौरंगावर जो आपण पाण्याचा तांब्या ठेवतो तो फारच लहान असतो, तर आता तो मोठा ठेवायला हवा. त्या दिवसापासून सव्वा लिटर पाणी बसेल असा ठेवू लागलो. अगोदर मनात आले की आपण पाच लिटरचा पाण्याचा तांब्या ठेवू, परंतु लगेच मनात आले श्रींना उचलायला जास्त जड नको म्हणून सव्वा लिटरचाच ठेवू ठेवू लागलो. दोन दिवसानंतर मनात एक सुंदर विचार आला की रात्री श्रींच्याच जवळ जप करीत बसू आणि अधूनमधून पाण्याचे फुलपात्र श्रींच्या पुढे करून पाणी घ्या म्हणायचे असे ठरले.
आणि त्या रात्री त्या दिव्य कार्यक्रमास सुरुवात झाली. केव्हाही श्रींची स्वारी तसबिरीतून प्रगट होत असते. आतापर्यंतच्या अनुभवावरून लक्षात आले होते. आमचा कार्यक्रम यशस्वी झाला. त्या रात्रीप्रमाणेच खोलीत एकदम लख्ख प्रकाश पडला. त्याबरोबर मी श्रींच्या पुढे पाण्याने भरलेले फुलपात्र उपस्थित केले. ते श्रींनी अति आनंदाने ग्रहण केले. नंतर स्वारी फार गमतीदार मनमोकळेपणाने हसली आणि पुढे श्री म्हणाले, अरे वेड्या, एवढा खटाटोप करण्याचे कारण नाही. सव्वा लिटर पाणी पुरे होईल. आता झोपून जा. दुसऱ्या दिवसापासून श्रींनी सांगितल्याप्रमाणे करू लागलो. केवढी दीनदयाळू स्वारी आहे. आपल्यासाठी कोणालाही त्रास नको. श्रींना प्रेम केलेले फार आवडते. आपण अत्यंत प्रेमाने केलेली क्रिया श्रींच्या जवळ हमखास पोहोचतेच, परंतु प्रत्येक क्रिया अगदी मनापासून प्रेमपूर्वक केलेली असली पाहिजे. गुरुरायाला प्रेमाची तहान नेहमीच लागलेली असते. श्रींच्या चरित्रातला एक सुंदर प्रसंग आहे. श्रींच्या लांबच्या नात्यातली एक वृद्ध मावशी होती. तिची आर्थिक परिस्थिती फारच गरिबीची होती. ती श्रींना रोज बिना तेल लावलेले तिखटा मिठाचे थालपीठ करून अत्यंत प्रेमाने नैवेद्य अर्पण करीत असे. श्रींचे दर्शन घेऊन बरेच दिवस लोटले होते, म्हणून त्या मावशी श्रींच्या दर्शनासाठी गोंदवल्यास आल्या. तेव्हा श्रींची स्वारी राम मंदिरासमोर एका खुर्चीवर बसून शिष्यमंडळींशी गप्पागोष्टी करीत होती. तेवढ्यात त्या मावशीबाई तेथे आल्या. त्यांना पाहून श्री खुर्चीवरून उठून जमिनीवर लोळू लागले. माझ्या श्रींना सर्व प्रकारची उत्तम नाटके वठवता येतात. ते लोळू लागल्याबरोबर मावशी जरा हादरूनच गेल्या. त्या म्हणाल्या, बाळ काय होतंय? तेव्हा ते नटवर म्हणाले, मावशे, माझे पोट खूप दुखते आहे. तू मला बिना तेलाचे तिखट थालपीठ खायला घालते. तेलाचा एकही थेंब लावत नाहीस, त्यामुळे पोटात दुखते. हे ऐकून त्या मावशींना खूप वाईट वाटले आणि म्हणाल्या, अरे मी तरी काय करू, माझी परिस्थिती फार गरिबीची आहे. तेव्हा श्री हसून म्हणाले, असू देत, आता तू वाईट वाटून घेऊ नकोस, जन्मभर माझ्याजवळच राहा. श्रींना तुमची पक्वान्ने नकोत, उत्तमोत्तम वस्त्रेही नकोत, घोडा गाडी नको, काही नको, त्यांना फक्त प्रेम पाहिजे. त्यांना तुम्ही प्रेमाने जरी एक पळीभर पाणी पाजले तरी हे भोलेनाथ प्रसन्न होतात. भोलेनाथ शंकरांनी राक्षसांना दंड देऊन त्यांचा उद्धार केला, परंतु श्रींनी राक्षसवृत्तीच्या लोकांना रामनाम देऊन कोणताही दंड न देता राक्षसांचा उद्धार केला. म्हणूनच संतांना दयाळू माऊली म्हणतात. श्रींचे लक्ष आपल्या भक्तांकडे नेहमीच अहोरात्र असते.
एकदा रात्री नामस्मरणाची अशी काही विलक्षण धुंद लागली की रात्रीचे बारा वाजून केव्हा गेले हे कळलेच नाही. नंतर अर्धवट जाग आणि अर्धवट झोप अशा अवस्थेत नामस्मरण चालू होते. नंतर झोप लागली. मी अगदी गाढ निद्रेत होतो. एवढ्यात बाळ उठ म्हणून आवाज आला. नंतर कोणीतरी माझे अंग हलवत आहे असा अगदी स्पष्ट भास झाला. आता मला जाग आली आणि मी डोळे उघडले तर श्रींची स्वारी मला हलवून उठवत होती. श्रींना पाहून मी एकदम खडबडून खडबडून उठलो आणि दंडवत केला. तेव्हा ते म्हणाले, तुझी जपाला बसायची वेळ झाली आहे. एवढे बोलून श्री अदृश्य झाले. घड्याळात पाहिले तर दोनला पाचच मिनिटे कमी होती. गजर केव्हा झाला हे कळलेच नव्हते. लगेच चूळ भरून मी जपास सुरुवात केली. आपल्याबद्दल श्रींना किती कमालीची काळजी आहे हे पाहून माझे अंतःकरण गहिवरून आले. सद्गुरूंच्या कृपेशिवाय नियम पाळणे शक्य नाही. आज मला श्रींनी हलवून उठवले नसते तर जपाची वेळ साधत साधताच आली नसती. परंतु हे सर्व काही व्हावे अशी इच्छा श्रींचीच आहे, तर तेथे ब्रह्मदेवही काही करू शकत नाही, कारण सद्गुरू तत्व हे सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून सद्गुरूंशिवाय अन्य काही श्रेष्ठ आहे असे समजूच नये. सद्गुरूंची कृपा असली म्हणजे नियम पाळला जातो. एखादा साधक जर आपल्या सामर्थ्याने म्हणाला की मी नियम पाळून दाखवेन तर तो निश्चितच घसरेल. परमार्थात अहंकार गेल्याशिवाय पुढचा मार्ग दिसत नाही. गोंदवल्यातील एक सुंदर प्रसंग आहे. एकदा श्रींचे भक्त अण्णा कुबेर हे श्रींना म्हणाले, मला काहीतरी नियम सांगा. आणि श्रींची त्यांना काही नियम सांगायची इच्छा नव्हती, तरीसुद्धा त्याने श्रींचा पिच्छा सोडला नाही. नियम सांगाच, मी पाळेन असे म्हणून त्याने श्रींना वैतागून सोडले. तेव्हा श्री म्हणाले, अहो अण्णा, परमार्थामध्ये नियम पाळायला कृपा लागते. भगवंताच्या कृपेशिवाय त्याचा नियम पाळला जात नाही. एवढे सांगूनही जेव्हा ते गृहस्थ ऐकेनासे झालेले पाहून श्रींनी त्यांना पुन्हा एकदा शांततेने समजावले. तेव्हा ते म्हणाले, मला आपण नियम सांगा, मी पाळूनच दाखवेन. तेव्हा श्री म्हणाले, अरे वा, शाब्बास, तर मग ऐका, रोज जेवायला बसण्यापूर्वी श्रीराम तीन वेळा म्हणा. असा नियम जर तुम्ही एक वर्ष पाळलात तर साक्षात श्रीरामाचे तुम्हाला तुम्हाला दर्शन होईल. आणि ते गृहस्थ आपल्या घरी गावी निघून गेले. या महोदयांनी दहा महिने बरोबर नियम पाळला आणि एके दिवशी गोंदवल्यास आले. आल्याबरोबर श्रींनी विचारले, नियम कसा काय चालू आहे? त्यावर ते म्हणाले, नियम अगदी बरोबर चालला आहे, एवढेच नव्हे तर स्वप्नातही चालू आहे. ते ऐकून श्रींनी त्यांना शाबासकी दिली. या संवादानंतर आठ दिवसांनी श्रींनी एक नाटक रचले. रामाला एक दिवशी सकाळीच नैवेद्य अर्पण करून सर्वांना जेवणासाठी आसनस्थ व्हायला सांगितले आणि मंडळी आता जेवणास बसणार इतक्यात श्री काहीतरी विषय काढून बोलू लागले.
सर्वजण ऐकण्याच्या रंगात आल्यावर श्री जेवायला बसायची विलक्षण घाई केली. सर्व मंडळींना श्री म्हणाले, अरे अन्न गार होते आहे, चला लवकर जेवायला सुरुवात करा. त्याबरोबर सर्वांनी जेवायला सुरुवात केली. तेही महोदय जेवायला बसले होते. त्यांनीही जेवायला सुरुवात केली होती. तेव्हा श्री त्या महोदय अण्णा कुबेरांना म्हणाले, का हो, आता श्रीराम श्रीराम रात्री करणार का? हे श्रींचे वाईक वाक्य ऐकल्याबरोबर अण्णांच्या डोळ्यांना पाणी आले आणि म्हणाले, महाराज माझी घमेंड जिरली. तेव्हा श्री अत्यंत प्रेमाने त्यांना म्हणाले, परमार्थ परमार्थातला नियम टिकून राहण्यासाठी आपल्या निश्चयाबरोबर भगवंताची कृपा लागते. या प्रसंगावरून लक्षात घ्या, सद्गुरुनाथ आपल्या शिष्याला अगोदरच सांगत होते, कृपेशिवाय नियम पाळला जात नाही. तरीसुद्धा त्यांनी गुरूंचे न ऐकून आपल्या निश्चयावर नियम पाळून दाखवू याची त्यांना घमेंड होती. परंतु शेवटी काय पदरात पडले? परमार्थात अहंकार हा मोठा शत्रू आहे. त्याला सद्गुरूंनी दिलेल्या नामाचा अखंड जप करून पळवून लावावा. उज्जैन उज्जैनला एक निर्मलाबाई करंदीकर राहत असत. त्यांनी आपल्या सद्गुरूंविषयी एक सुंदर आरती केली आहे. त्यात त्या म्हणतात, निरांजन घेऊनी तबकात अहंकाराची वात, भक्तिभावाचे घृत त्यात उजळू दिव्य ज्योतीला. या कडव्यामध्ये महान भावार्थ भरला आहे. त्या म्हणतात, निरांजनामध्ये भक्तिभावाचे तूप घातले आहे आणि त्यात अहंकाराची वात लागली आहे. अशा निरांजनाने त्या दिव्यतत्वाला, त्या दिव्य ज्योतीला ओवाळू. याचा अजून एक आध्यात्मिक अर्थ निघतो तो असा, आपला देह हे एक निरांजन आहे, त्यामध्ये हृदयातील भक्तिभाव हे तूप आहे आणि मी माझे जे अस्तित्व आहे त्या अहंकार वातीने या दिव्य ज्योतीला, परब्रह्माला ओवाळू. ज्याप्रमाणे तेला तुपाशिवाय वात जळत नाही, त्याप्रमाणे देहात राहणारा अहंकार हा हृदयातल्या भक्तिभावाशिवाय जळूच शकत नाही. म्हणून सद्गुरूंच्या प्रती दिवसेंदिवस भक्तिभाव वाढावा म्हणून त्यांनी दिलेल्या मंत्राचा म्हणजेच नामस्मरणाचा अट्टहास धरणे जरुरीचे आहे. अहंकार जळण्यासाठी सद्गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप अत्यंत भक्तिभावाने करणे हाच सुलभ उपाय आहे. श्रींचे एक वाक्य आहे, भगवंताचे नाम हा देहबुद्धी जाळणारा प्रखर अग्नी आहे. सद्गुरूची भक्ती आणि नामस्मरण हे जसजसे वाढत जाते तसतसे आपले अंतःकरण अधिकाधिक सात्विक होत जाते. अंतःकरण शुद्ध झाले की त्या ठिकाणी अनेक दिव्य शक्ती वास करू लागतात. कृष्ण परमात्मा कौरवांकडे न राहता पांडवांकडे राहिला का? तर पांडवांचे हृदय अत्यंत शुद्ध पवित्र होते. आता आपण तपोवनातला प्रसंग पाहूया.
जन्माष्टमीच्या दिवशी मला रात्री बरोबर बारा वाजता जाग आली. तर काय आश्चर्य, त्या माझी श्रींची स्वारी पितांबर नेसून बसली होती आणि डोक्यावरच्या रत्नजडित मुकुटामध्ये मोराचे पंख खोवलेले होते आणि मुरली ओठामध्ये धरून मजकडे पाहत होते. मी लगेच त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा ते म्हणाले, बाळ, आत्ताच्या आत्ता आपण गोकुळात जाऊन येऊ. आता मी सांगतो त्याप्रमाणे तू कर. असे म्हणून मी मांडी घालून बसलो. नंतर श्रींनी मला डोळे झाकण्यास सांगून आपला वरदहस्त माझ्या डोक्यावर ठेवला. हात मस्तकावर ठेवल्याबरोबर मला गुंगी आल्यासारखे वाटू लागले. नंतर मला आपण झोपेत आहोत की जागे आहोत असा भ्रम होऊ लागला आणि अशा अवस्थेत मला दृश्ये दिसू लागली. मी हवेमध्ये अधांतरी आपोआप पुढे पुढे सरकत होतो. कानावर श्रींचा बोलण्याचा आवाज येत होता. बाळ, ही निसर्गाची दृश्ये किती सुंदर दिसत आहेत. खरोखरच ती दृश्ये अवर्णनीय होती. उंच उंच डोंगरांच्या रांगा दिसत होत्या. त्यामधून स्वच्छ पांढऱ्या शुभ्र रंगाची वरून खाली वस्त्रे लांबलचक लोंबताना अशी दिसत होती. अहो, ती वस्त्रे खाली लोंबलेली नसून ते प्रत्यक्ष स्वच्छ पाण्याचे प्रपातच होते. डोंगरांना भगवंतांनी हिरव्या रंगाची चादर पांघरल्यासारखी दिसत होती, परंतु प्रत्यक्षात ती हिरव्या पानांनी भरलेले घनदाट वृक्ष होते. त्यामध्ये काही चंदनाचेही वृक्ष होते. त्यांचा सुगंध चौकडे दरवळत होता. कृष्ण पक्ष असूनसुद्धा या दृश्यांमध्ये चांदोबांनी पौर्णिमेप्रमाणे आपली हजेरी लावली होती. त्यामुळे त्या चांदण्यांच्या प्रकाशात सर्व काही व्यवस्थित दिसत होते. नंतर थोड्या वेळातच एक सुंदर नगर दिसू लागले. विद्युत रोशनीने ते नगर चमचम चमकत होते. तेव्हा श्रींचा आवाज कानावर आला, बाळ, हेच ते त्या कृष्ण परमात्म्याचे गोकुळ. त्याबरोबर मी दोन्ही हात जोडून नमस्कार केला. नंतर आमचे आमच्या चालकांनी हे देहरूपी विमान खाली उतरवले. यावेळी श्रींची स्वारी प्रत्यक्ष रूपाने दिसत नसून त्यांचा फक्त आवाज ऐकू येत होता. श्री म्हणाले, या समोरच्या महालामध्ये जाऊया. नंतर मी समोरच्या दिव्य महालामध्ये प्रवेश केला. तो महाल पूर्ण सुवर्णाने मढलेला होता. त्या महालामध्ये अनेक ठिकाणी काचेची सुंदर झुंबरे लटकत होती. जमिनीवर सुंदर प्रकारचे गालिचे अंथरलेले होते. अनेक स्त्री पुरुषांची गर्दी होती. सर्वांनी सुंदर सुंदर वस्त्रे परिधान केलेली होती. सनई ताशांचा आवाज मनाला मोहून टाकत होता. एवढ्यात श्रींचा आवाज पुन्हा माझ्या कानावर आला. श्री म्हणाले, बाळ, हा समोर जो सुंदर पाळणा दिसतो आहे तो बाळकृष्णासाठी बांधलेला आहे. आता थोड्या वेळातच यशोदा माता आपल्या बाळाला घेऊन येईल. एवढ्यात अतिसुंदर वस्त्रे घातलेली माता आपल्या सुंदर बालकाला घेऊन आली. त्या बालकाच्या अंगातून सुवर्ण किरणे निघत होती.
त्यामुळे डोळे दिपत होते, परंतु यशोदेच्या हातातले बाळ दिसत होते. त्या दिव्य तेजस्वी बालकाला पाहून माझे हृदय अगदी गदगदून आले आणि मी पळत जाऊन त्याचे चुंबन घेतले. तेव्हा यशोदा मैया माझ्याकडे अत्यंत प्रेमाने पाहू लागली आणि तिने मला विचारले, बाळ, तू कोण आहेस? तेव्हा मी उत्तर दिले, हे जसे तुझे बाळ आहे तसेच मी माझ्या श्रींचे बाळ आहे. हे उत्तर ऐकून यशोदेच्या डोळ्यातून अश्रू आले आणि तिने माझे अत्यंत प्रेमाने गोड चुंबन घेतले. माझे हृदय प्रेमाने भरून आले आणि मी कृष्णासहित यशोदेला साष्टांग नमस्कार घातला. नंतर यशोदेने बाळाला माझ्या हातात दिले आणि म्हणाली, या पाळण्यात बाळाला निजव. त्याप्रमाणे मी त्या कृष्ण परमात्म्याला पाळण्यात घातले आणि त्याच्या मनोहर चेहऱ्याकडे टक लावून बघितले. तो छोटा बाळ परमात्मा बोलू लागला, अरे, मी आणि तुझे श्री वेगळे नाहीत, माझाच अवतार तुझे सद्गुरुदेव आहेत. असे म्हणता क्षणी त्या बाळकृष्णाचा चेहरा माझ्या श्रींच्यासारखा दिसू लागला. या पाळण्यात श्रींचा चेहरा अत्यंत कोमल बालकासारखा दिसत होता. ते पाहून माझे हृदय पुन्हा अत्यंत प्रेमाने भरून आले आणि त्या बाळकृष्णाप्रमाणेच बाळ श्रींचे चुंबन घेतले आणि मला एकाएकी त्या वि दिव्य गुंगीतून जाग आली. जेव्हा जाग आली तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी श्रींच्या तसबिरीसमोर बसूनच होतो. लगेच भानावर येऊन श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींकडे पाहिले तर काय, श्रींच्या ओठामध्ये बासरी होती आणि त्या बासरीवर श्रींनी आपल्या उजव्या हाताची बोटे ठेवली होती आणि डाव्या हाताने खाली बसण्याचा संकेत केला. श्रींच्या आज्ञेनुसार झटदिशी मी खाली बसलो आणि माझ्या श्री मुरलीधराने मुरली वाजवण्यास सुरुवात केली. त्या मुरलीच्या दिव्य आवाजाने माझी मान एखाद्या गारुड्याच्या नागाप्रमाणे डोलू लागली. माझे गारुडी श्रीच आहेत अशा दिव्य मुरलीचा आवाज कधीच ऐकला नव्हता. प्रत्यक्ष ब्रह्मांड ब्रह्मांडनाथ मुरली वाजवत होते. वास्त वाजवताना श्रींनी डोळे झाकलेले होते. अत्यंत भावविभोर होऊन श्रींची स्वारी मान डोलवून डोलवून मुरली वाजवत होती. त्या श्रींच्या मंजूळ मुरली आवाजाने माझे भान हरपत चालले आणि मला भावसमाधी केव्हा लागून गेली याचे भान राहिले नाही. जेव्हा मी भानावर आलो तेव्हा सकाळचे आठ पंचेचाळीस वाजले होते. आज स्नान संध्या पूजेला विश्रांती देण्याचे ठरले आणि केवळ चूळ भरूनच श्रींच्या कृपेने सकाळची नऊ वाजताची जपाची वेळ साधण्यात आली. याप्रमाणे गोकुळातला कार्यक्रम साजरा झाला. दिव्य अनुभवांच्यामुळे माझे जीवन भरलेले आहे. मला सद्गुरुनाथांच्या शिवाय सृष्टीमध्ये दुसरे काहीच दिसत नाही. माझे श्री सर्व चराचरांमध्ये व्यापून आहेत. श्री सद्गुरू हेच माझे जीवन आणि त्यांचे नामस्मरण हेच माझे भजन. एकदा सायंकाळी सद्गुरू लीलामृत पोथी वाचण्यास बसलो होतो.
पोथीमध्ये नागाला शपथ दिल्याचा प्रसंग आला होता. तो असा, श्रींचे भक्त कृष्णराव तरडे हे प्रातर्विधीसाठी बाहेर गेले होते. येताना त्यांच्या रस्त्यावरच एक नागोबा आपली फण काढून बसलेला होता. त्याला पाहून कृष्णरावांचे हातपाय हलू लागले. आता काय करावे अशा विचारात असतानाच त्यांना एकदम श्रींची आठवण झाली आणि ते नागाला म्हणाले, खबरदार पुढे आलास तर, श्रींची शपथ आहे तुला. हे ऐकल्याबरोबर ती नागाची स्वारी तिथल्या तिथेच तटस्थ झाली आणि कृष्णराव तरडे निर्भयपणे आपल्या ठिकाणी आले. झालेला प्रकार त्यांनी श्री महाराजांना सांगितला. त्याबरोबर ते म्हणाले, अरे रे, अगोदर तेथे जा आणि त्याला शपथेपासून मुक्त कर. कोणत्याही जीवाला बंधनात ठेवू नये. त्याप्रमाणे तरडे धावत धावतच त्याच्या पुढे गेले आणि म्हणाले, जा, निघून जा, शपथ मी आता परत घेतो. खरोखरच हे शब्द ऐकताच स्वारी सरसर करत निघून गेली. माझ्या दयासागराची केवढी दया! त्या प्राण्याला शपथेने बांधून ठेवलेले ऐकून त्यांना किती वाईट वाटले आणि त्याला मुक्त केले. हे वाचून मला खूप वाईट वाटले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे डोळे पुसून सहज मी दाराकडे पाहिले तर तेथे नागोबाची स्वारी पोथीत वर्णन केल्याप्रमाणे अगदी तशीच फणा काढून बसलेली होती. मी लगेच पोथी बंद करून नागरूपी श्रींना नमस्कार घातला आणि त्याला म्हणालो, मी त्या कृष्णराव तरड्यांसारखी तुला शपथ घालणार नाही. माझ्या श्रींना ते आवडत नाही. तुझी इच्छा असेल तितका वेळ येथे बसून राहा. आपण दोघे येथे प्रेमाने राहू. एवढे बोलून झाल्यावर तीन वेळा श्रीराम असा आवाज आला आणि ती नागोबाची स्वारी तिथल्या तिथे अदृश्य झाली. कृष्णराव तरडेंचा विश्वास श्रींच्या प्रती अनन्य होता. संकट येताच त्यांना श्रींची आठवण झाली आणि त्यांनी आणि त्यांनी त्या नागाला शपथ घातली आणि नागोबांनी शपथेचा स्वीकार केला. खरोखरच ते सर्व काही दिव्यच दिव्य. श्रींचे भक्त दिव्य आणि शपथ स्वीकारणारा नागही दिव्य. नागराजाची स्वारी पाहून आज मला श्रींच्या समाधीची आठवण झाली, कारण श्रींच्या समाधी पादुकांवर अगदी अशाच नागराजाची स्वारी आहे. त्या दिवशी झोपताना रात्री हाच प्रसंग डोळ्यासमोर येत होता. नामस्मरण चालू असतानाच मला झोप केव्हा लागली हे कळले नाही आणि त्या रात्री अतिशय सुंदर स्वप्न पडले. पंचवटीतच रामकुंडात गोदेचे स्नान करत होतो. तेव्हा गोदेला पाणी भरपूर होते. स्नान झाल्यावर संध्या केली आणि तेथेच रामकुंडावर श्री गणेश मूर्तीजवळ गोदामातेकडे मुख करून जपाला बसलो. जप अगदी छान चालला होता. एवढ्यात माझ्या कानावर शब्द आले, बाळ इकडे बघ. त्यानुसार मी इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु आजूबाजूला कोणीच दिसले नाही. पुन्हा मी पूर्ववत नामस्मरणाला बसलो तर काय, पुन्हा कानावर तेच शब्द आले, बाळ इकडे बघ. तेव्हा मी पाहिले तर गणेश मूर्तीशिवाय अन्य कोणीही तेथे नव्हते. तेव्हा माझ्या लक्षात आले की यांचीच काहीतरी लीला असावी असा मनात विचार आला. आणि काय आश्चर्य, त्या मूर्तीतून प्रत्युत्तरादाखल दाखल माझ्याकडे पाहून गणपतीने मान होकारार्थी डोलावली. तेव्हा मी त्यांना म्हणालो, काय आपली आपली आज्ञा आहे? तेव्हा ते म्हणाले, तुला तुझ्या श्रींच्या समाधीची आठवण सकाळी झाली होती ना? मग काय झाले? मी आता गोंदवल्याला चाललो आहे, येणार का माझ्याबरोबर? तेव्हा मी त्यांना विचारले, आपण जाणार कसे? तेव्हा ते म्हणाले, त्याची काळजी तुला नको, चल इकडे ये, माझ्या मांडीवर बस. त्यांच्या आज्ञेनुसार मांडीवर बसलो. तेव्हा मी त्यांना म्हणालो, माझ्या श्री सद्गुरुनाथांचे नाव गणपतीच आहे. तेव्हा ते मोठ्याने हसू लागले. त्यांच्या चेहऱ्याकडे मी पाहू लागलो तर काय, त्या स्वारीची सोंड दात नाहीसे होऊन स्पष्ट श्रींचाच चेहरा दिसू लागला. त्याबरोबर त्यांच्या मांडीवरून खाली उतरून साष्टांग नमस्कार घातला आणि एकाएकी श्रींच्या जागेवर प्रत्यक्ष श्रींच्या समाधीवरील चरणपादुका दिसू लागल्या. त्या दिव्य चरणपादुकांवर नागोबाची स्वारीही नेहमीप्रमाणे होती. हे दृश्य पाहून आमच्या स्वारीने श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि मला जाग आली. श्रीराम. हरिओम तत्सत.